द्रौपदी हरण पर्व भाग 27वा. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात की तो दशानन इंद्रजिताच्या मृत्यूमुळे व्यथित झालेला आणि तितकाच संतापलेला त्याच्या रत्नजडित रथात बसतो. त्याच्याकडे विविध प्रकारची विध्वंसक आयुधं होती. असा तयारीने तो रामावर चाल करून जातो. त्याआधी त्याला अनेक वानर योद्ध्यांशी लढावं लागतं. त्यांना पराजित करत करत तो रामापर्यंत पोहोचतो. रावणाला वानर सेनेवर हल्ला करताना मैंद आणि नील, नल आणि अंगद पाहतात. त्याबरोबर हनुमान, जंबुवंत रावणाला चौफेर घेरा घालून अडवतात. ते वानर आणि अस्वल सैनिक त्यांच्या हातात येईल त्या वृक्षांच्या मदतीने, ते वृक्ष गदा आहेत अशा प्रकारे फिरवत फिरवत रावणाच्या खास फौजेवर तुटून पडतात. रावणाच्या समक्ष त्याच्या खास सैन्याचा ते पशुसैनिक चुराडा करतात. ते पाहून दशानन अधिकच संतापतो. सरळ मार्गाने ते शक्य होणार नाही हे समजल्यावर रावण त्याची मायावी सिद्धी वापरण्याचं ठरवतो. त्याप्रमाणे रावण त्याच्यासारखे अनेक रावण मायावीच तयार करतो आणि त्यांच्या मदतीने तो त्या पशुसैन्यांशी लढू लागतो. त्या प्रकारामुळे राम आणि लक्ष्मण दोघेही गोंधळून जातात. त्यांना एकाच वेळी अनेक चहूबाजूलाच अनेक रावण दिसू लागतात. त्यातला नेमका खरा दशानन कोण हा प्रश्न उत्पन्न होतो. कितीतरी असे खोटे रावण त्या दोघांनी ठार मारले तरी नवीन रावण उत्पन्न होतच होते. त्याबरोबर रावण राम आणि लक्ष्मण यांच्या सदृश्य अनेक खोटे राम आणि लक्ष्मणही उत्पन्न करतो. ते सगळे पशुसैन्याशी लढत असतात. त्यामुळे वानर आणि अस्वल सेनाही गोंधळून जाते. ते पाहता राम लक्ष्मणाला सांगतो की प्रथम माझ्यासारख्या आणि तुझ्यासारख्या मायावी योद्ध्यांना तू मारून टाक. त्याप्रमाणे लक्ष्मण त्या खोट्या रामाला आणि लक्ष्मणांना ठार मारतो. त्यानंतर ते दोघे नकली रावणाचा फडशा पाडण्यास सुरुवात करतात. ते होत असताना इंद्राचा सारथी मथाली एका सूर्यासारख्या चमकणाऱ्या रथातून रामाकडे येतो आणि इंद्राचा निरोप देतो. तो म्हणतो, अहो काकुत्स्थ वंशाच्या राजा, हा दैविक रथ शक्राने तुमच्यासाठी पाठवलेला आहे. या रथातून इंद्राने असंख्य दानव आणि दैत्य मारलेले आहेत. म्हणून तुम्ही या रथात या आणि मी तो चालवणार आहे. ह्यातून रावणाला मारणं जास्त सोपं होईल. परंतु त्या मायावी वातावरणात कोणाच्या बोलण्यावर विश्वास किती ठेवायचा या संभ्रमात असलेला राम त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतो. तेव्हा तिथे असलेले बिभीषण रामाला सांगतात की हा खरा मताली आहे, इंद्राचा सारथी.
त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. त्यानंतर राम त्या दिव्य रथात चढतो आणि रावणावर चालून जातो. ते दोघेही एकमेकांवर चालून जातात. त्यावेळी फार मोठा हलकल्लोळ होतो. सगळी पृथ्वी हादरून निघते. स्वर्गातूनही ढोल नगारे वाजवले जाऊ लागतात. त्याचा आवाज पृथ्वीवर येतो. त्यांच्यात अटीतटीची लढाई सुरू होते. तशी लढाई आधी कधी झाल्याचं मला तरी आठवत नाही, असं मार्कंडेय युधिष्ठिराला सांगतात. रावण एक भाला रामावर फेकतो, ज्याचं वर्णन असं करतात की तो इंद्राच्या वज्रासारखाच प्रभावी होता. त्याची ताकद ब्राह्मणाच्या शापाप्रमाणे होती. परंतु राम त्याचं हवेमध्येच तुकडे करतो आणि त्यामुळे त्याचा परिणाम काहीही होत नाही. ते शस्त्र व्यर्थ जातं. ते पाहून रावणाला आता रामाची भीती वाटायला लागते. त्यातून तो राक्षस लवकरच बाहेर येतो आणि त्याच्याकडील इतर आयुधांचा तो उपयोग करून लढाई चालू ठेवतो. त्यात अग्निबाण, भाले, सुरुंग, कुऱ्हाडी, शतघ्नी वगैरे आयुध तो वापरतच असतो. त्याचवेळी तो विविध मायावी दृश्य उत्पन्न करून रामाला घाबरवण्याचा प्रयत्न करत असतो. ते वेगळंच आहे. त्या घाबरवणाऱ्या मायावी दृश्यांमुळे वानरं बिचकत होती. त्यांच्या अंगावरील केस ताठ उभे राहत होते. ते सैरावरा पळत होते. त्यावेळी काकुत्स वंशाच्या रामाने त्याच्या भात्यातून सोनेरी बाण काढून त्यावर ब्रह्मास्त्र मंत्र टाकून तो बाण रावणावर मारण्यास प्रारंभ केला. ते पाहून स्वर्गातील देव गंधर्व आनंदाने तर उड्याच मारायला लागले. त्या ब्रह्मास्त्रामुळे त्यांचा राक्षस शत्रू निश्चितपणे मारला जाईल असं ते समजत होते. तो बाण राम रावणावर मारतो. त्याच्या फटक्याने रावण, त्याचा रथ आणि त्याबरोबर असलेला त्याचा सारथी सगळेच आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याचं दिसतं. रावण मारला गेला आहे असं सगळे स्वर्गीय देव समजतात आणि आनंद व्यक्त करू लागले होते. त्यात सगळे चरण, किन्नर, गंधर्व, देवांशी अनुकूल असणारे राक्षसही होते. सगळी पंचमहाभूतं रावणापासून दूर झाली आहेत असं दिसलं आणि रावणाच्या शरीराची वाफ झाली होती, त्यामुळे त्याची राखसुद्धा मिळण्यासारखी नव्हती. आणि अशा रीतीने द्रौपदी हरण पर्वाचा 27वा भाग इथे संपलेला आहे. भाग 28वा मार्कंडेय रामायण किंवा सीताहरण आख्यान समाप्त. मार्कंडेय ऋषी सांगतात की रावणाचा वध अशा रीतीने केल्यानंतर राम आणि त्याचे सगळे सवंगडी आनंद साजरा करू लागले. रावणाचा वध केल्याबद्दल सगळे ऋषी देव रामाची स्तुती करू लागतात, त्याला अनेक दुवा देऊ लागतात. ते पुन्हा पुन्हा जय असं बोलू लागतात. तो विजय व्यक्त करण्याचा रिवाज होता.
रामावर स्वर्गातून कमळाच्या सुगंधी पाकळ्यांचा वर्षाव व्हायला लागतो. अशा रीतीने रामाचं कौतुक केल्यावर ते सगळेच आपापल्या ठिकाणी निघून जातात. आकाशात असं दिसत होतं की स्वर्गात मोठा उत्सव होत आहे. एका सोहळ्याने राम बिभीषणाला लंकेचा अधिपती म्हणून नेमतो. राम त्या लंकेच्या सभेत बसला आहे. अशावेळी बिभीषण, अविंध्य आणि हनुमान सीतेला तिथे घेऊन येतात. त्यात बिभीषण पुढे असतो, सीता त्याच्या मागून चालत असते आणि अविंध्य आणि हनुमान तिच्या मागोमाग असे ते त्या सभेत रामापुढे येतात. त्यानंतर मोठ्या आदराने अविंध्य रामाला विनंती करतो की आपण आपल्या अर्धांगिनीचा पुन्हा स्वीकार करावा. तो म्हणतो, अहो काकुत्स कुळाचे राम, आपण आपल्या देवीसारख्या पत्नीचा, जी जनकराजाची कन्या आहे, तिचा स्वीकार करावा. ते ऐकल्यावर तो काकुत्स वंशाचा राजा तिच्याकडे पाहतो. सीतेच्या डोळ्यात आनंदाश्रू असलेले ही तो पाहतो. तिचे केस विंचरलेले नव्हते. एखाद्या वैराग्यासारखी त्या त्या जीर्ण मलिन वस्त्रात त्याच्या पुढे उभी होती. जणू काही तिने मोठा अपराध केलेला होता. त्याला तिच्याबद्दल प्रेमाचा उमाळा आला तरी एका राजाला जसं काही बोलावं लागतं त्याप्रमाणे तो बोलतो, अहो विदेह कन्या, आपण आता मुक्त आहात. आपल्याला जिथे जायचं आहे तिथे आपण जाऊ शकता. माझं कर्तव्य होतं की मी आपल्याला मुक्त करावं. ते मी माझ्या मित्रांच्या साह्याने पूर्ण केलेलं आहे. माझी पत्नी असल्यामुळे तुम्ही या राक्षसांच्या कैदेत खितपत पडणं अप्रशस्त होतं. मी तुम्हाला त्रास देणाऱ्या राक्षसांचं पारिपत्य केलेलं आहे, जसं आपल्याला अपेक्षित होतं, जे मला माझ्या एका सेनापतीने हनुमानाने सांगितलेलं आहे. आपली ती इच्छा पूर्ण झालेली आहे. परंतु एका राजाला त्याची पत्नी जी काही काळ शत्रूच्या ताब्यात राहिलेली आहे पुन्हा पत्नी म्हणून स्वीकारता येणार नाही, कारण तसं प्रचलित नीतिशास्त्र सांगतं. आपण शुद्ध राहिला असाल किंवा नसाल, मी कोणत्याही शंकेला वाव देऊ शकत नाही. एका राजाच्या त्या मर्यादांना आपण जाणता तेव्हा मला आपण समजून घ्यावं आणि आपल्याला इतरत्र जिथे जायचं असेल तिथे आपल्याला पोचवण्याचं काम मी माझ्या मंत्र्यांच्या करवी करून देतो, म्हणजे तिथे आपण सुरक्षित असाल. सीता ते ऐकून अवाक जाते. तिच्या चेहऱ्यावरची लाली पार नाहीशी होते, ती गर्भगळीत होते. राम पुढे म्हणतच असतो की आपण एखाद्या यज्ञात देण्यासाठी आणलेल्या लोण्याच्या गोळ्यासारख्या आहात, ज्याला कदाचित कुणी कुत्रा चाटून गेला आहे. असं लोणी यज्ञात वापरता येत नाही, तसंच मी आपला स्वीकार करू शकत नाही. रामाचं ते कठोर बोलणं, ज्याची सीतेने कधीही अपेक्षा केलेली नव्हती, ते ऐकून ती अभागिनी खाली कोसळते.
तिच्या सगळ्याच रंगाचा बेरंग त्यामुळे झालेला होता. परंतु राम ते बोलून निश्चल होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीच भावना दिसत नव्हत्या. रामाचे ते उद्गार ऐकून लक्ष्मणाला खरं तर खूप वाईट वाटलं. त्याला ते आवडतही नाही, त्याला समजतच नाही की आता आपण काय बोलावं. त्याचवेळी आकाशातून चतुर्मुख ब्रह्मदेव रामाकडे उद्देशून म्हणतात, त्यांच्याबरोबर शक्र, अग्नी, वायू, यम, वरुण हे सृष्टीचे कार्यकर्ते असे सगळे देव त्या ठिकाणी प्रकट होतात. त्याबरोबर यक्षांचा राजा कुबेरसुद्धा तिथे अवतरतो. ते एकमुखाने सांगतात की तुझी पत्नी शुद्ध आहे, तिचा अवमान करणं तुला शोभत नाही. त्यांच्या आवाजात सामील होतात ऋषी. त्यांच्याबरोबर रामाचे दिवंगत पिता दशरथही तिथे प्रकट होतात आणि त्याला विचार बदलण्याची आज्ञा करतात. आकाशातून गंधर्व उतरतात. त्यावेळी विदेहा सीता तिच्या पतीला म्हणते, मी तुला तुझ्या या वागण्याबद्दल दोष देणार नाही. नीतिशास्त्राच्या नियमानुसार तुझं बोलणं मी मान्य करते, परंतु ते नियम दोघांना सारखेच लागू असतात. वासनांचा प्रभाव सगळ्यांच्यावरच होत असतो, तो तर निसर्गाचा स्वभावच आहे. जे माझ्याबद्दल आपण बोलताय ते आपल्याला सुद्धा तितकंच लागू होत आहे. म्हणून जर आपल्याला वाटत असेल की मी भ्रष्ट झालेली आहे तर आपण मला मारून टाकावं अशी माझी अंतिम इच्छा आहे. माझ्यातून जे ते पंचमहाभूत निघून जावेत. माझ्या सगळ्या जीवनात मी कधी कोणा पुरुषाचा विचार केलेलाच नाही. माझं कन्यादान आपल्याला केलेलं आहे माझ्या पित्याने, त्याप्रमाणेच मी आत्तापर्यंत राहिलेली आहे. सीतेच्या त्या बोलण्यानंतर आकाशवाणी झाली. ती ऐकल्यानंतर सगळेच वानरं आणि अस्वलं आनंदित झाली. तो वायुदेव रामाला हुकूम करतो की ती त्याचीच पत्नी सदा सर्व काळ होती, आहे आणि पुढे सुद्धा असेल. सीता पवित्र आहे, तिचा अव्हेर करून तू पाप करणार आहेस, म्हणून आता जास्त समय व्यर्थ न दवडता तुम्ही उभयता पुन्हा एकत्र येणं सगळ्यांसाठी श्रेयस्कर ठरतं. अशा रीतीने सृष्टीचे सगळे कार्यकर्ते वायू, यम, अग्नी, इंद्र, वरुण त्यावर शिक्कामोर्तब करतात आणि ते म्हणतात की ते पाच प्रत्येक प्राणीमात्राच्या आत आणि बाहेर सदैवच असतात. ते त्या त्या प्राण्यांचे सगळे कर्मभोग जाणतच असतात. वायू, वरुण आणि अग्नी शरीरात असतात आणि इंद्र आणि यम बाहेर असतात. ते ग्वाही देतात की तुझी पत्नी पूर्णतया पवित्रच आहे. ती एखाद्या राजर्षीसारखी तिथे राहत होती. रावणाने तुझ्या बायकोला पळवून नेणं हे त्याच्या नाशाची व्यवस्था होती, कारण फक्त तूच आणि तूच त्याचा नाश करू शकत होतास. म्हणूनच मिथिलेच्या राजकन्येला तुला स्वीकारावंच लागेल, कारण ते सुद्धा विधिलिखितच आहे. नल कुबेराच्या शापामुळे तो रावण कोणत्याही नाराज बाईला स्पर्श करू शकत नव्हता.
जर तो तसं करील तर त्याच्याच डोक्याचे 100 तुकडे झाले असते, म्हणून तुझा संशय निराधार आहे. त्यासाठी तू सीतेला स्वीकारशील. त्यानंतर रामाचे स्वर्गस्थ पिता दशरथ त्याला म्हणतात, मुला, तुझं कल्याण हो. मी तुला आदेश देतो की तू माझ्या सुनेला स्वीकारशील, त्यातच आपल्या घराण्याचं भलं आहे. त्यानंतर इंद्र आणि सांची जसे स्वर्गाचे राज्य पाहतात तसंच तू आणि सीता कौसलचं राज्य पाहणार आहेत. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात, अशा प्रकारे पित्याचं ते बोलणं ऐकल्यानंतर राम त्या सगळ्या पितरांना लावून नमस्कार करतो, त्यांच्या आज्ञेचं पालन करण्याचं आश्वासन देतो. तो सगळ्या सभेला सांगतो की त्याने सीतेचा पत्नी म्हणून स्वीकार केलेला आहे आणि त्यानंतर रितसरपणे सीता त्याच्या बाजूला येऊन बसते. त्यानंतर दशरथ त्याला सांगतात की त्याचा वनवासाचा 14 वर्षाचा कालखंड संपत आलेला आहे, म्हणून जमेल तितक्या लवकर त्याने त्याच्या अयोध्येला प्रयाण करावं. त्यानंतर राम अविंद्याला एक आशीर्वाद देतो. राम त्या पवित्र सदाचरणी राक्षस महिलेला, जिचं नाव त्रिजटा होतं, भरपूर संपत्ती आणि सन्मान बहाल करतो. त्यानंतर ब्रह्मदेव आणि इंद्र आणि इतर दैविक शक्ती रामाला विचारतात की त्याला कोणता आशीर्वाद त्यांच्याकडून पाहिजे आहे. राम त्यांना विनम्रपणे म्हणतो की मला सदैव सद्बुद्धीच द्यावी, ज्यामुळे माझ्याकडून कधीही खोटं काम होणार नाही. माझ्या मनात माझ्या शत्रूंबद्दलसुद्धा अनादराची वासना उत्पन्न होणार नाही, इतकं माझं मन शुद्ध राहावं. त्याशिवाय हे जे वानर आणि अस्वल सैनिक युद्धात मेले त्यांना पुन्हा जिवंत करावं. ब्रह्मदेव ते सगळं खुशीने देतो. सगळे मेलेले वानर, अस्वल आणि इतर पशु झोपेतून उठल्यासारखे हळूहळू उठून बसू लागतात. त्यानंतर सीता हनुमानाकडे बघते आणि मोठ्या कौतुकाने त्याला आशीर्वाद देते. जोवर रामाचं नाव या दुनियेत अजरामर आहे तोवर तुला सुद्धा सगळेच पूजतील. त्याशिवाय स्वर्गीय पदार्थ तुला सदैव माझ्या कृपेमुळे मिळतच राहतील. त्या समारोहानंतर सगळे देव आपापल्या घरी निघून जातात. रामाचं सीतेशी झालेलं मिलन पाहून शक्राचा सारथी मिताली अतिशय आनंदी होतो. तो सगळ्या मित्रांच्या समक्ष म्हणतो, अरे सामर्थ्यवान राजा, तुझ्यामुळे स्वर्गातील सगळे यक्ष, गंधर्व, ऋषी, असुर, पनंग, नाग आणि पृथ्वीवरील माणसं मोठ्या अरिष्टातून मुक्त झालेली आहेत, म्हणून ते सगळे तुझ्यावर प्रसन्न झालेले आहेत. तुला कोणत्याही यज्ञात कधीही कुठलीही बाधा होणार नाही. आणि असं बोलून तो त्याच्या दिव्य रथाकडून स्वर्गाकडे निघून जातो. रामसुद्धा आता लंकेचा निरोप घेण्याचं ठरवतो. त्याच्याबरोबर आलेले सगळे पशु त्याच्याबरोबर निघण्याची तयारी करतात. जाण्याआधी लंकेचा कारभार तो बिभीषणाच्या हवाली करतो आणि त्याला लंकेचा अधिपती म्हणून जाहीर करतो. बिभीषण रावणाला रावणाचा उडणारा पुष्पक रथ अर्पण करतो. राम त्यात सीतेसह बसून निघतो. तिथून तो त्याच्या किष्किंधा नगरी बाहेरील पहाडावरील निवासस्थानी येऊन पोचतो. तिथून तो त्याच्या सगळ्या वानर सेनेचा आणि अस्वल सेनेचा अंतिम निरोप घेतो. त्यावेळी राम त्या सगळ्यांना लंकेतून मिळालेली अमाप संपत्ती वाटून टाकतो. सगळे गेल्यानंतर राम त्याच्या खास सोबत्यांबरोबर म्हणजेच बिभीषण, सुग्रीव, हनुमान, अंगद किष्किंधा नगरीत येतात आणि तिथे तो अंगदाला त्याचा प्रतिनिधी म्हणून नेमतो. त्यानंतर तो सीता या सगळ्या परिसरात फिरतात. राम तिला तिथे कसे राहत होते वगैरे गोष्टींची माहिती स्वतः सांगतो. त्यामध्ये त्याला लक्ष्मण मदत करतो. अशा रीतीने ते तिघे एकत्रपणे काही काळ मजेत व्यतीत करतात. त्यानंतर ते पुष्पक रथाने अयोध्येकडे रवाना होतात. त्यावेळी त्यांच्याबरोबर हनुमान असतो, कारण सुग्रीवाने हनुमान रामाला दान केलेला असतो. तिथे हनुमान रामाचा प्रतिनिधी या नात्याने अयोध्येत जातो. राम त्याच्या परिवारासह तिथे नगराच्या बाहेर आलं असल्याचं सांगतो. तिथे तो पाहतो की रामाचा भाऊ जो राज्यकारभार करण्यासाठी नेमलेला होता तो संन्याशासारखा उभा राहिलेला आहे. राजगादीवर त्यांनी रामाच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्यावरूनच हनुमान भरताचा उद्देश समजतो आणि त्याला त्याचा भाऊ वनवास पूर्ण करून अयोध्येबाहेर आला आहे असं सांगतो. रामाचं स्वागत करण्यासाठी भरत, शत्रुघ्न असे सगळेच निघतात. राम त्यांच्या भावाला तशा वैराग्याच्या अवस्थेत पाहून व्यथित होतो. दोघेही एकमेकांना आलिंगन देतात. सीतेला पाहून त्या दोनही भावांना परमानंद झालेला असतो. त्यानंतर भरत त्याचं राज्य चालवण्याचे अधिकार रामाला देतो. तिथे ऋषी वसिष्ठ आणि वामदेव त्यांची प्रतीक्षा करत असतात. ते त्यांना भेटतात. रामाचा आणि सीतेचा योग्य मुहूर्त पाहून राज्याभिषेक होतो. त्यानंतर राम त्याच्या परममित्राचा म्हणजे सुग्रीवाला निरोप देतो. पुलस्त्य घराचा कुलदीपक बिभीषण काही काल तिथे राहून त्याच्या लंकेला निघून जातो. त्या मित्रांचा निरोप देताना रामाला देखील गहीवरून येतं. त्याचवेळी राम त्या पुष्पक रथाची पूजा करून ते विश्रवणाला परत करतो, कारण ते त्याचंच होतं. हे सगळे विधी संपन्न झाल्यानंतर काही काळांनी राम आणि सीता एकत्रपणे गौतमी नदीच्या किनारी 10 अश्वयज्ञ करतात, ज्याचं पौरोहित्य ऋषी वसिष्ठ स्वतः करतात. त्याप्रसंगी राम ब्राह्मणांना अनेक भेटी आणि दानं करतो. त्याच्या यज्ञात कोणतंही व्यत्यय येत नाही, कारण तसा आशीर्वाद त्याला देवतांनी दिलेला होता. त्यानंतर ते सगळेच रघुवंशी तिथे मोठ्या आनंदात त्यांचं जीवन व्यतीत करतात. अशा रीतीने द्रौपदी हरण पर्वाचा 28वा भाग इथे संपलेला आहे आणि मार्कंडेय रामायण किंवा सीताहरण आख्यान हेही समाप्त झालेलं आहे.
द्रौपदी हरण पर्व भाग 29वा. मार्कंडेय ऋषी पुढे सांगतात, अरे शूर योद्ध्या युधिष्ठिरा, अशा रीतीने प्राचीन काळी सीतेचं हरण रावणाने केलं होतं, त्यामुळे त्याचा नाश झाला होता. ते सुद्धा अरण्यात राहतानाच झालेलं होतं. म्हणून तू सतत दुःख करीत बसू नकोस. तू तर क्षत्रिय आहेस, याचं भान ठेवत जा. क्षत्रियांना असं दुःख करणं शोभतच नाही. लढण्याची परंपरा असलेले सतत मार्ग शोधतच असतात, रडत बसत नाहीत. ज्या मार्गाने तू जात आहेस त्याच मार्गाने इंद्र आणि असुरांना सुद्धा जावं लागतं. अशा प्रकारचं अरिष्ट त्यांच्यावर बेतल्यामुळेच ते इंद्र मरुताच्या मदतीने वृत्राचा नाश करतात. अदृश्य राहणारी नमुची आणि लंबजीवा राक्षस त्यांनी मारलेले होते. ज्यांचे चांगले साथीदार जमवलेले आहेत तो कधीही अशा समरात यशस्वीच होतो. असे कोणते शत्रू आहेत की ज्यांना तू घाबरावं, जेव्हा तुझ्याकडे धनंजय आणि वृकोदर आहेत, त्याशिवाय माद्रीची मुलं आहेत, ते चौघेही सैन्य सगळं मारू शकतात. हे तू जाणत असतानाही तुला असं रडत बसणं शोभतच नाही. तू केव्हा तुझ्या दैववादी प्रवृत्तीतून बाहेर येणार आहेस? आत्ताच तू पाहिलंस की कृष्णाला त्या आतताई जयद्रथाच्या तावडीतून भीम आणि अर्जुन कसे लीलया घेऊन आलेले आहेत. त्या मानाने विदेहीला तशी काही कोणाही माणसाची मदत नव्हती, तरीही तिची सुटका रामाने कशी केली ते आपण पाहिलं. तसं पाहिलं तर रामाचे मदतनीस पशु होते, म्हणून मी तसं बोललो. माणसं नाही तर पशु त्याने मदतीला घेतले, यात त्याची कसब तू समजून घे. तो माणसं मदतीला नाहीत म्हणून अडवून बसला नाही. जर निर्धार खंबीर असेल ना तर तो मार्ग काढतोच काढतो. राजाच जर रडत बसला तर प्रजेने काय करावं? वैशंपायन पुढे सांगतात, अशा रीतीने युधिष्ठिराचं मार्कंडेय सांत्वन करतात. त्यानंतर युधिष्ठिर शांत होतो आणि मार्कंडेयांना पुढचा प्रश्न विचारतो. पण इथेच आपण महाभारत खंड 16वा समाप्त करत आहोत.